नमस्कार मित्रांनो, पाहू शकता मटेरियल जे आहे वर शिफ्टिंग चालू आहे आणि क्रेन जे आहे ते आपण इथं पाहू शकता चालू झालेलं आहे. क्रेन गाडा कसा आत घेतला जातो पाहू शकता. गाडा घालून घ्यायचं, आतमध्ये वाढायचं, जजमेंट कसं असतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. आता सध्या आपण चौथ्या माल्यावर आहे. सध्या इकडे एक फिटिंग चालू आहे, कॉन्क्रीट वर शिफ्टिंग आणि प्लाय बी खाली घेणार आहेत. टॉप टॉप बिल्डिंग जे आहे आता एकदम स्टॉपला झालेलं आहे. शेजारी पण पाहू शकता एक अपार्टमेंटचं काम चालू आहे आणि पंढरपूर नगरी जी आहे पूर्ण भरत चालली. बिल्डिंगच्या स्वरूपात दिसते आपल्याला. उंच उंच इमारती जे आहेत ते पूर्ण पाहायला मिळतात. 1 2 3 4 5 6, इथे एक 7. इसका ब्रेक कैसा है, किधर रखता है?
हा, वारी झाल्यावर वारी लागेल वारी.
मशीनची जी माहिती आपण इथं पाहूया. आता डायरेक्टरला सप्लाय जी आहे ती इथं येते. इथं दोन बटणं दिलेत, एक इकडे केल्यावर रिवर्स फिरते आणि एक इकडे केल्यावर वर होते आणि मध्ये सेंटरला केल्यावर बंद होते. आणि बघू शकता आता पाण्याला केलंय, आता ते वर घ्यायला लागलं. गाडा वर घेतल्यानंतर हळूहळू मोटर बंद करून खाली सोडायचं. जजमेंट जे असतो ते थोडक्यातच असतं, इथं बघू शकता. सिंगल फेजची मोटर है. कैसे कैसे ब्रेक रहता है रे बता? ये नीचे क्या है ब्रेक, बीच में ऊपर आता है का नीचे जाता है?
ऊपर आता है.
आणि एकदम ऊपर खींचा तो बघू शकता आता जे आहे ते वर उचलायला लागले. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बघू शकता आपण जे क्रेन आहे ते कसं चालवतं ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. आणि आपलं जे काम आहे स्लॅबचं पूर्ण स्टॉप झालेलं आहे आणि 4 मजली बिल्डिंग आहे. नमस्ते, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.